नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi kavita. आज एक आगळा वेगळा असा विषय घेऊन मी आपल्यासमोर आलोय, जो शिक्षण खात्याशी संबंधित आहे आणि सरकारी, विशेषतः सरकारी शाळेशी संबंधित आहे, सरकारी शाळेतल्या शिक्षकाशी संबंधित आहे. असे अनेक व्हिडिओ यापूर्वीही मी केलेले आहेत. काही पॉझिटिव्ह आहेत, काही निगेटिव्ह आहेत. परंतु परवा मला मोबाईलवर बसल्या मोबाईलवर पाहत असताना बसल्या बसल्या एक असे अनेक व्हिडिओ दिसले की ज्या व्हिडिओमध्ये शासनानं सध्या जिल्हा परिषद शिक्षकासाठी मूल्यवर्धन प्रशिक्षण सुरू केलेलं आहे आणि तो खूप खूप स्तुत्य उपक्रम आहे, त्याला मानावं लागेल. परंतु त्याच्यामध्ये त्याच्यावर भाष्य करायचं माझं एकच उद्देश आहे आजचा. एक सूचना वजा विनंती मी करणार आहे गुरुजी लोकांना, शिक्षक लोकांना, की ती ऐकायची असेल तर ऐकावी, नसेल ऐकायची तर सोडून द्यावी. कारण हा सगळ्या गोष्टीला काही पर्याय नसतो, ते स्वतःचा स्वभावात बदल करावा लागतो त्यानं, तरच त्याचं सांगण्याचा उपयोग असतो. तर हे व्हिडिओ मी जे पाहिले ते व्हिडिओ, त्या व्हिडिओमध्ये एखाद्या बालगीतावर, एखाद्या गाण्यावर दहा पाच शिक्षक आणि दहा पाच शिक्षिका स्वतःच नाचायला लागलेत आणि त्याला बाकीचे उभा राहून प्रोत्साहन द्यायलेत, वा सर, वा सर, वा सर, अजून थोडं, अजून थोडं, भूक लागली पाहिजे, वा वा. हे असा डान्स. मला एवढंच सांगायचं आहे की तुमचा डान्स पाहणं लोकांना अपेक्षित नाहीये. तुम्ही प्रशिक्षण घ्या, डान्स करा. त्याच्यावर त्या व्हिडिओवर लिहिलेलं सुद्धा की गुरुजी नाचले तरच मुले नाचतील, सर खेळले तरच मुले खेळतील. वा, तुम्ही खेळा, नाचा, त्याच्यासाठीच तुमची नोकरी आहे. परंतु ते मुलासमोर, ते मुलासमोर प्रत्येकानं एकेकानं आपल्या वर्गात ते मुलाला ट्रेंड करावं, नाचावं आणि मग त्या मुलांचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करावे. तुमचे नाही. तुमची तुमचा डान्स बघायची इच्छा नाही. खूप छान आहे हो तुमचा डान्स, आम्ही त्याला नाव ठेवत नाहीत, परंतु तो मुलांना शिकवा. आम्हाला मुलं खेळलेले बघायचेत, मुलं बागडलेले बघायचेत, मुलं हसलेले पाहायचेत, मुलं शिकलेले पाहिजेत. अहो चौथी पाचवीच्या मुलीला मुलाला मुलीला लिहिता वाचता येईना हो. हा, अजूनही तशी परिस्थिती आहे. बऱ्याच शाळा सुधारल्यात, सगळेच शिक्षक कर्तव्याला चुकार आहेत असं माझं म्हणणं नाही. जिल्हा परिषद शाळा आता सुधारायला लागल्यात, कारण बदनामी खूप झाली शिक्षण खात्याची. पोरं हुडकायची वेळ आली मास्तर लोकाला. आणि आज तुम्हाला खोटं सांगत नाही, राज्यामध्ये पंचवीस हजार शिक्षक अतिरिक्त झालेत. त्यांच्या नोकरीचा प्रश्न आहे आता शासनाला की त्यांना कुठं ॲडजस्ट करावं, त्यांना शाळाच नाही, मुलंच नाही, तर कुठं त्यांना नेऊन घालावं.
अशी अवस्था झाली आहे. मग कशामुळं झाली आहे का नाही? याचं आत्मचिंतन करायला पाहिजे का नाही? आणि म्हणून तुम्ही नाचू नका. आणि नाचलात तुम्हाला जसे शासनाचे आदेश असतील तर ते चुकीचे आहेत. शासनाने तसे व्हिडिओ व्हायरल करा असे आदेश देऊ नयेत. आणि एखाद्या वेळेस दिले असतील तर ते असे असतील की तुम्ही तालुका स्तरावर प्रशिक्षण घेतलं किंवा जिल्हा स्तरावर प्रशिक्षण घेतलं तर त्याचे व्हिडिओ फोटो आम्हाला पाठवा, वरिष्ठाला पाठवा ना तुम्ही. परंतु ते सोशल मीडियावर नका व्हायरल करू. सोशल मीडियावर फक्त मुलांचे व्हिडिओ व्हायरल करा, आहे का नाही? आणि मुलं किती शहाणे झाले, शिकलेत, ते व्हायरल करा. खरोखर आत्मचिंतन करण्याचा काळ आलाय गुरुजीवर. होय, मी गुरुजी आणि शिक्षक म्हणतो. आणि मी असंही शासनाला विनंती करील की तुम्ही एक जी आर काढा. जसं जी आर आता काढलंय ना, आमदार खासदार आले की अधिकाऱ्यानं उभं राहावं, तसं अजून एक जी आर काढा की मराठी शाळेतल्या शिक्षकाला गुरुजीच म्हणावं, सर नको. कुठून काढला तो शब्द? कुठले सर आले? हां, सर कोणाला म्हणावं? सर कलेक्टरला म्हणावं, सर क्लास वन अधिकाऱ्याला म्हणावं, सर तुमच्या राज्यपालाला म्हणावं, आहे का नाही? की जे अत्युच्च पदावरली आहे आणि त्याला ते इंग्रजी भाषेतला तो शब्द आहे सर, आपला शब्द नाही. किती पवित्र शब्द आहे गुरुजी. आणि तुम्हाला सांगतो मी, तुम्हाला अदरवाईज घेऊ नका. मी का बोलायलो की तुमचा, तुम्ही माणूस नाही, देव आहेत तुम्ही. आपल्या हिंदू संस्कृतीनं, आपल्या परंपरेनं तुम्हाला देवात बसविलंय. मातृदेवो भव, पितृदेवो भव आणि तिसरा नंबर गुरुदेवो भव. म्हणून तुम्ही गुरुजी आहेत, सर नाही. त्याच्यामुळं मी गुरुजी म्हणतोय. तर तसंही एक शासनानं जी आर काढावं या माझ्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे शासनाला की प्रत्येक मराठी शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी गुरुजी म्हणावं त्यांना, सर म्हणू नये. आणि त्यांनी एकमेकावर फोन बोलणं, आमका सर बोलायलो तमका सर बोलायलो, अजिबात नाही. मी आमका गुरुजी बोलायलो. खूप सुंदर वाटतं हो, खूप छान वाटतं. आणि भाषेमध्ये बदल केल्यानंतर तेवढाच उत्साह येतो, प्रोत्साहन मिळतं. आणि म्हणून माझी विनंती आहे की तुमचे हे व्हिडिओ व्हायरल करू नका, तुमचे नाचलेले. माझी विनंती, ऐकायचं असलं ऐका, नाही ऐकायचं नका ऐकू, काही हरकत नाही. आत्तापर्यंत जे झालंय पुढे जे व्हायचं तसे होईल. परंतु आम्हाला जिल्हा परिषद शाळा ह्या फुललेल्या पाहिजेत, जिल्हा परिषद शाळा ह्या विकसित झालेल्या पाहिजेत, जिल्हा परिषद शाळेतले मुलं हुशार झालेले पाहिजेत. माझे दोन्ही पोरं जिल्हा परिषद शाळेत शिकले आणि पाच पाच देशात फिरतंय माझं लेकरू नोकरी करीत जिल्हा परिषद शाळेत शिकून. आता होईल का तसं? आणि नाही तर का नाही, आणि आहे तर कसा कसं काय होणार नाही? विचार केला तर नक्कीच व्हायला पाहिजे. शा आता हे धनगर वस्तीच्या शाळेचे व्हिडिओ बघतो मी, किती लोक प्रोत्साहन द्यायला तो त्या गुरुजींना, देणग्या द्यायला लागलेत. चांगलं वाटायला का नाही? अहो इंग्रजी शाळेत घालायचे हाऊस नाही हो लोकांना, स्वतःचे मुलं कोणाला लाख लाख, दीड दीड लाख, दोन दोन लाख द्यायची हाऊस आहे का? आणि ते देऊन त्याचं चीज व्हायलंय का? ते इंग्रजी शाळेवाले लेकरांची इंटरव्ह्यू घ्यायलेत, आणि पहिलीच्या पोरांचे हो, आणि ते इंटरव्ह्यूमध्ये पास झालं तर त्याला घ्यायलेत. म्हणजे हुशार मुलगा तुम्ही घेऊन त्याला कारण करणार काय मग तुम्ही? इथं जिल्हा परिषद शाळेत दगडासारखे मुलं शिक्षक घडवतात. आणि म्हणून फक्त एकच करा की कर्तव्यात तुम्ही कसूर करू नका, अगदी व्यवस्थित इमाने इतबारे सेवा करा, कर्तव्य करा. तुमच्यासारखा पूजनीय पेशा कोणता नाही हो. परंतु ही होईना. काल एक उदास मन झालं माझं. काल व्हिडिओ पा पाहिला, बुलढाणा जिल्ह्यातला एका हेडमास्टरनं दारू पिऊन धिंगाणा केला प्रार्थना चालू असताना. व्हिडिओ बातम्यात दाखवलं चॅनलवर, आणि कोणाला पाहिजे असेल तर माझ्याजवळ ते सेव्ह करून ठेवला मी व्हिडिओ, पाठवतो. मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी पाठवतो तुम्हाला. त्याच्यावर शिक्षण अधिकाऱ्यानं प्रतिक्रिया दिली प्रतिक्रिया दिली की मी याला तात्काळ निलंबित करतो. निलंबित केलं म्हणजे भागलं का? पाच सहा महिन्यानं पुन्हा येत आहे ते, पुन्हा पेत आहे, पुन्हा नाचत आहे. नका ना असं करू. हां, शासनानं तुम्हाला अत्यंत उदात्त हेतून खूप मोठा पगार दिलेला आहे, सगळ्यापेक्षा जास्त स्केल आहे तुमचा, फार मोठं पद आहे, फार मोठी पदवी आहे, तुम्ही गुरुजी आहात, म्हणून तसं वागा. ही माझी सर्वांना विनंती आहे. आणि म्हणून मी आज मूल्यवर्धन प्रशिक्षणाचा विषय घेतलाय की तुम्ही प्रशिक्षण घ्या, शिक्षण मुलाला द्या आणि त्यांचे व्हिडिओ व्हायरल करा. चार दोन व्हिडिओ बघितले मी मुलांचे, त्याला मी कमेंटसुद्धा चांगली केली आहे. बघा तुम्ही फेसबुकवर ज्या ज्या शिक्षकांनी मुलांचे व्हिडिओ केलेत ना त्यांना मी अगदी सुंदर कमेंट केली. पण जे गुरुजी असे नाचायला लागलेत ना, असं ते घोड्याचं एक गाणं आहे बघा, त्याचं असं लगाम खेचल्यावर गुरुजी नाचायले, दहा पंधरा गुरुजी आणि त्या दहा पंधरा शिक्षिका, ते बरोबर वाटत नाही हो, पाहायलाही बरोबर वाटत नाही ते, आहे का नाही? तुम्ही घेतलंय प्रशिक्षण, मुलांना दाखवा ते. आणि याच्यामुळं मी ही कविता केली आहे. ऐकूया माझी ही कविता, मूल्यवर्धन प्रशिक्षण की सोशल मीडियावरील मनोरंजन, असं या कवितेचं नाव आहे, शीर्षक आहे. ऐकूया. हल्ली सोशल मीडियावर अचानकच एक नवीन ट्रेंड आला आहे. मूल्यवर्धन शिक्षण ट्रेनिंग व्हिडिओचा भलताच सुळसुळाट झाला आहे. सकाळी मोबाईल उघडला की सध्या हे व्हिडिओ डोळ्यात भरत आहेत. सकाळी मोबाईल उघडला की सध्या हे व्हिडिओ डोळ्यात भरत आहेत आणि दहा पाच शिक्षक शिक्षिका एखाद्या बालगीतावर डान्स करत आहेत. हेट रे, चलू द्या. आणि दुसरा प्रोत्साहन देतो, हा सर मस्त मस्त वा, अजून थोडी भूक लागली पाहिजे, हे असं चालू आहे. तर सकाळी मोबाईल उघडला की सध्या हे व्हिडिओ डोळ्यात भरत आहेत. दहा पाच शिक्षक शिक्षिका एखाद्या बालगीतावर डान्स करत आहेत. खरं तर हे प्रशिक्षण शिक्षकांनी मुलावण्या मुलांना शिकवण्यासाठी असावं. खरं तर हे प्रशिक्षण शिक्षकांनी मुलांना शिकवण्यासाठी असावं, पण त्यांनी टाकलेले व्हिडिओ पाहून प्रेक्षकांनी नेमकं रडावं की हसावं?
सवाल आहे माझा. अजूनही चौथी पाचवीच्या मुलांना लिहिता वाचता येत नाही. हे वास्तव आहे, वास्तव आहे. यायलाच पाहिजे चौथी पाचवीच्या मुलाला मराठी लिहिता वाचता, का येऊ नये? आणि मग ते त्यांच्याकडून लिहिता वाचता यायचं शिकून घेण्याची पात्रता तुमची पाहिजे का नाही? हां, आत्मचिंतन करा. किती गुरुजींना तीस दहा तीनशे पर्यंत उजळणी पाठ आहे, सत्तावीसचा पाडा पाठ आहे, अठ्ठावीसचा पाठ आहे, एकोणतीसचा पाठ आहे, पाठ आहे का? आम्ही अजूनही तो आमचे गुरुजी काय सांगावं तुम्हाला, इतकी शिक्षा करायचे, अंगठे धरायला लावायचे, वरून बदके मारायचे, पण पावकी नेमकी पाठ होती, त्याला कॅल्क्युलेटर लागत नाही आम्हाला. हे कशामुळे झालं? हे मूल्यवर्धन शिक्षण आहे, आहे का नाही? व्यवहारात ते कामी आलं पाहिजे. आणि हे व्हिडिओ मुलांचे आम्हाला दिसले पाहिजेत, म्हणजे आमचं अंतःकरण अगदी भरून येईल आणि आम्ही आमचे नातवंड पुन्हा जिल्हा परिषद शाळेकडे त्यांचे पावलं आमचे वळतील त्यांना घेऊन. अजूनही चौथी पाचवींच्या मुलांना लिहिता वाचता येत नाही, मग मुलं शिकवल्याचे व्हिडिओ टाकायचं कुणी मनावर का घेत नाही? कशामुळं? तेच गाणे शाळेतील मुलामुलींना शिकवून तयार केलं पाहिजे. तेच गाणं शाळेतील मुलामुलींना शिकवून तयार केलं पाहिजे आणि फक्त विद्यार्थ्यांनी म्हटलेलं गाणंच गुरुजींनी व्हायरल केलं पाहिजे. त्याच्यात गुरुजी आले तर चालतील ना, काहीच हरकत नाही. गुरुजी शिकवायलेत, मुलं तसं करायलेत, किती छान दृश्य आहे. पण दहा पाच शिक्षक आणि दहा पाच मॅडम आणि त्यांचाच नुसता डान्स, तसं कसं जमल? नाही जमत ते. नाही म्हणजे पाहायला योग्य वाटत नाही. तुम्ही टाकायचं तर टाका, प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्याला कोण काय करणार आहे. पण आमची ही एक पत्रकार म्हणून, एक साहित्यिक म्हणून, एक नागरिक म्हणून, जबाबदार नागरिक म्हणून माझी ही सूचना आहे आणि त्याच्यामुळं हा व्हिडिओचा अट्टहास केला आहे. आणि ह्या माझ्या शेवटच्या ओळी, गुरुजींचा डान्स खरंच खूप छान. मी जो पाहिला आहे तो गुरुजींचा डान्स खरंच खूप छान हो, पण मुलांचा दाखविणं अपेक्षित आहे. गुरुजींचा डान्स खरंच खूप छान, पण मुलांचा दाखविणं अपेक्षित आहे. नाहीतर असं होऊ नये की यापासून फक्त विद्यार्थीच उपेक्षित आहे. <laughs> काय चूक आहे? गुरुजी चुकले, शिकले, गुरुजी खेळतील तर मुलं खेळतील, गुरुजी नाचतील तर मुलं नाचतील, हे ठीक आहे. पण मुलं नाचतील हेच त्याच्यात आपल्याला साध्य करायचंय. मुलं खेळतील हेच साध्य करायचंय आणि मुलं शिकतील हेच साध्य करायचंय. याच्यासाठी हा शब्द प्रपंच मी केला. ज्याला आवडला असेल त्यानं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं, कमेंट करावी, लाईक करावं. आवडलं नसेल तर तशीही कमेंट करावी, काही सूचना कराव्यात. नक्कीच त्याचं माझ्याकडून स्वागत आहे. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.